लोकसभेमध्ये the great indian debet आपल्याला बघायला मिळाली. काल rahul gandhi यांनी जोरदार हल्ला सरकारवर चढवला होता आणि आज पंतप्रधान मोदींनी त्याचं उत्तर दिलं. आणि आज त्यांच्या भाषणादरम्यान मोदींकडून राहुल गांधींचा बालकबुद्धी असा उल्लेख करत त्यांना हिणवण्यात आलं. लोकसभेमध्ये 2 दिवस हा the great indian debate रंगलेली होती. rahul gandhi यांच्या आक्षेपांवरती मोदींनी प्रत्येक मुद्द्यावरती सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
हमने कल सदन में यही बचकाना हरकत देखी है. कल यहां बालक बुद्धि का विलाप चल रहा था. मुझे मारा गया, मुझे इसने मारा, मुझे उसने मारा, मुझे यहां मारा, मुझे वहां मारा, ये चल रहा था. आदरणीय सभापति जी, सिंपैथी हासिल करने के लिए ये नया ड्रामा चलाया गया है.
दरम्यान हिंदूंच्या मुद्द्यावरनं rahul gandhi आणि नरेंद्र modi यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप आपल्याला बघायला मिळाले. बघूया हे वाकयुद्ध कसं रंगलं.
जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य. आप हिंदू हो ही नहीं. Just get me that picture of Shiva. Inside Speaker's office. Hindu धर्म में साफ लिखा है, सत्य के साथ खड़ा होना चाहिए, सत्य से पीछे नहीं हटना चाहिए, सत्य से नहीं डरना चाहिए. अहिंसा हमारा प्रतीक है. अभय मुद्रा.
ये वो लोग हैं जिन्होंने हिंदू आतंकवाद ये शब्द गढ़ने की कोशिश की थी. इनके साथ ही हिंदू धर्म को उसकी तुलना डेंगू, मलेरिया ऐसे शब्दों से करें और ये लोग तालियां बजाएं, ये देश कभी माफ नहीं करेगा.
आणि पुन्हा एकदा आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडे जाऊया. Shivaji, the great Indian debate 2 दिवस सगळ्या भारताने संसदेमधून बघितलेली आहे.
आज पंतप्रधान नरेंद्र modi यांचं भाषण पाहायला मिळालं आणि तिसऱ्या टप्प्यातील modi यांचं हे भाषण पहिलं भाषण म्हणावं लागेल आणि त्यांनी पुन्हा एकदा विकासाच्या मुद्द्यावरती आपण जाणार आहोत असं सांगितलेलं आहे. हिंदूंनी विचार करावा, हा योगायोग आहे की हिंदूंचा अपमान आहे याविषयी ते देखील बोलले. मात्र ज्या पद्धतीने modi यांचं भाषण सुरू असताना मणिपूर मणिपूर आणि त्यांना न्याय द्या अशा पद्धतीच्या घोषणा ज्या होत्या विरोधकांकडनं सुरू होत्या, अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र modi यांना दोन वेळेस थांबावं लागलं आणि हिंदू सहिष्णु आहे असं देखील पंतप्रधान नरेंद्र modi यांनी आजच्या भाषणात म्हटलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी rahul gandhi हे देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत लोकसभेचे, त्यांना बालिश बुद्धी असं म्हटलेलं आहे. जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आहे, त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi आहे आणि त्याची लोकसभेची संसद असलेले विरोधी पक्ष नेते rahul gandhi यांना आज पंतप्रधान नरेंद्र modi यांनी बालिश बुद्धी म्हटलंय.
हो.
त्यासाठी त्यांनी लहान मुलांची तीन उदाहरणं जी आहेत ती साधारणपणे दिलेली आहेत. rahul gandhi हे 100 पैकी 99 गुण मिळून मिळाले नाहीत त्यांना, तर 543 पैकी 99 गुण मिळालेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरा एक सांगितलं असं होतं की लोकांना भ्रमित केलं जात आहे या संदर्भात देखील त्यांनी भाष्य केलं. शोले चित्रपटाचं उदाहरण जे आहे त्यांनी या ठिकाणी मोदींनी दिलं होतं. तर एकंदरीत पाहता मोदींनी rahul gandhi यांच्यावरती संधान साधण्याचा प्रयत्न केला हे आपल्याला पाहायला मिळालं.
हो.
मात्र विकासाचे मुद्दे देखील पंतप्रधान नरेंद्र modi यांनी मांडले, ते म्हणजे भारताची डिजिटल पेमेंटची प्रणाली जगामध्ये कशा पद्धतीने श्रेष्ठ होते, ग्रीन हायड्रोजनची उदाहरणं मध्ये भारताने कशी प्रगती केलेली आहे, खासगी क्षेत्रात भारताने कशी प्रगती केली आहे, विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या संदर्भात कशा पद्धतीने भारत सरकार प्रयत्न करते.
हो, अगदी विकासाच्या मुद्द्यांवर ते बोललेच, मात्र काल rahul gandhi ज्या ज्या मुद्द्यांवर बोट ठेवलेलं होतं ते प्रत्येक मुद्द्यांवरती आज मोदींनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. शिवाजी, धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल.